नमस्कार, माझं नाव प्रतीक्षा कदम. मी मूळची जालना जिल्ह्यातली आहे, पण लहानपणापासूनच मी ब्लाइंड होते. त्याच्यामुळे माझं लहानपणापासूनच शिक्षण मुंबईच्या कमला मेहता दादर ब्लाइंड स्कूलमध्ये झालं. मागील 12 वर्ष मी त्या स्कूलमध्ये शिकते आहे आणि हे माझं 10वीचं वर्ष होतं. सगळे म्हणतात 10वीचं वर्ष खूप अवघड असतं, त्यात खूप अभ्यास करावा लागतो. मी पण हे मान्य करते. पण याच वर्षात माझ्यासोबत असं झालं की मला नॅशनल लेवलला खेळण्यासाठी एक संधी मिळाली होती आणि मग मला भीती वाटत होती की मी काय करू, पण माझं मन म्हणत होतं की नाही, तू तिथे पण जायचं आणि इथे पण चांगलीच तयारी करायची. तर मग मी तसंच केलं. मी नॅशनल लेवलला गेले. आमच्या ब्लाइंडांसाठी एक गोलबॉल नावाचा गेम असतो, तुम्ही कदाचित ऐकलं पण असेल. आपल्या 2024मध्ये 25 डिसेंबर ते 28 डिसेंबर त्या मॅच सुरू होत्या. त्याच्यामध्ये मला गोल्ड मेडल मिळालं आणि मी शाळेत आल्यानंतर पण सगळ्यांना सांगितलं आणि मी शाळेत आल्यावर पण म्हणाले होते की मी नॅशनलला गेले, तिथे माझे 10 ते 15 दिवस गेले, माझा अभ्यासही राहिला, पण मी असा कुठल्याही अभ्यासावर परिणाम होऊ देणार नाही. आणि तसंच मी केलं आणि मी फर्स्ट आले माझ्या शाळेमधनं. तर मी एवढंच सांगेन की एखादी गोष्ट जर करायची ठरवली, एकदम मनाशी पक्का निश्चय केला तर नक्की आपण ती करू शकतो.